Haldiram हा आज देशातला सगळ्यात मोठा स्नॅक्स ब्रँड आहे. नॉर्मली भुजिया हे बेसनापासून तयार केले जातात, पण Haldiramचे भुजिया हे मठाच्या डाळीपासून बनवले जातात, जेणेकरून ते कुरकुरीत लागतील. ही चव लोकांना आवडायला लागल्यावर Haldiramने हळूहळू आपला बिझनेस दुसऱ्या शहरात पसरवायला सुरुवात केली. पण हे करत असतानाच त्यांनी चवीत कुठलाही बदल केला नव्हता. सुरुवातीपासून ते आतापर्यंत त्यांच्या पदार्थांची चव आणि क्वालिटी हेच त्यांचं मार्केटिंग राहिलं होतं. नव्वदच्या दशकात जेव्हा बाकी कंपन्या आपले प्रोडक्ट साध्या कागदात विकत होत्या, तेव्हा Haldiramने नवीन पॅकेजिंग आणलं. झिप पाऊच, स्टेडी पाऊच आणि फोर लेअर पॅकेजिंग यामुळे प्रोडक्टचा टिकाऊपणा आणि ब्रँडवर असलेला लोकांचा विश्वासही वाढला. आणि भन्नाट स्ट्रॅटेजी वापरून त्यांनी आपला बिझनेस देशाच्या बाहेर नेला. या सगळ्या यशाची सुरुवात कशी झाली होती ते तुम्हाला सांगतो. एकदा दुकानात काकूंनी बनवलेली भुजिया खात असताना त्यांच्या डोक्यात एक आयडिया आली. त्यामुळे त्यांनी भुजिया कुरकुरीत करून त्याला चव आणली. मग बिकानेरचे महाराजा डुंगर सिंह प्रसिद्ध होते. त्यांची प्रसिद्धी वापरून त्यांनी या नव्या भुजियाला डुंगर सेव असं नाव दिलं. ही चव लोकांना इतकी आवडली की काही दिवसातच त्यांच्या दुकानाबाहेर रांग लागायला सुरुवात झाली. मग गंगाबिशन यांनी आपल्या आजोबांचं दुकान सोडलं आणि एकोणावीसशे सदोतीस साली आपलं पहिलं स्वतःचं दुकान उघडलं. त्यावेळी भुजियाची किंमत फक्त दोन पैसे किलो होती. पण गंगाबिशन यांनी आपल्या नव्या भुजियाला पाच पैसे किलोने विकायचं ठरवलं. लोकांना वाटलं हे काहीतरी प्रीमियम प्रोडक्ट आहे, यामुळे तो मोठ्या प्रमाणात खपायला सुरुवात झाली. पुढच्या काही वर्षातच त्यांची भुजिया इतकी प्रसिद्ध झाली की व्यापारी कोलकात्याला जाताना बिकानेरमध्ये थांबवून भुजिया घ्यायचे. त्यांची आई लाडाने त्यांना Haldiram म्हणायची, त्यामुळे त्यांनी आपल्या भुजियाचं नावही Haldiram ठेवलं. जर खरंच मोठं व्हायचं असेल तर बिकानेरच्या सीमा ओलांडाव्या लागतील याची त्यांना कल्पना होती. एकोणावीसशे एक्केचाळीस पर्यंत Haldiramच्या Namkeenची चव बिकानेरच्या आसपासच्या भागात पसरली होती. एकदा ते कोलकात्याला लग्नाला गेले, त्यांचा भुजिया सोबत घेऊनच. त्यांच्या नातेवाईकांना आणि मित्रांना या भुजियाची चव खूप आवडली. कोलकात्यामध्ये लोकांसाठी हा नवीन पदार्थ होता, पण Haldiram यांनी हार मानली नाही. त्यांनी आपली भुजिया रस्त्यावरच गाडीतून विकायला सुरुवात केली. काही महिन्यातच तिथले लोक त्यांच्या भुजियाचे चाहते झाले. Haldiramचं नाव आता घरोघरी पोहोचू लागलं होतं. त्यांनी आपले दोन मुलं मूलचंद आणि रामेश्वरलाल यांना सोबत घेऊन कोलकात्यामध्ये दुकान उघडण्याचा निर्णय घेतला. अशा पद्धतीने कोलकात्याला Haldiramची दुसरी शाखा उघडली गेली. एकोणीसशे साठच्या दशकात गंगाबिशन यांचा नातू शिवकिशन अग्रवाल यांनी Haldiramचं प्रोडक्ट आणखीन मोठं करायला सुरुवात केली. Haldiramचे एकोणावीसशे सत्तरमध्ये नागपुरात Haldiram स्टोअर उघडले गेले. तोपर्यंत अग्रवाल कुटुंबात व्यवसायावरून फूट पडली होती. अग्रवाल फॅमिली आता तीन भागात विभागली गेली होती, बिकानेर, कोलकाता आणि नागपूर. नागपूरमध्ये शिवकिशन यांना खूप संघर्ष करावा लागला. महाराष्ट्रात त्या काळात भुजियाला मागणी नव्हती. लोकांना हा पदार्थ नवीन वाटायचा. पण शिवकिशन यांनी हार मानली नाही. त्यांनी मार्केटचा स्टडी केला आणि मराठी लोकांना आवडतील असे पदार्थ बनवायला सुरुवात केली, जसं की काजू कतली आणि इतर वेगवेगळ्या मिठाया. आधी त्यांनी लोकांचा विश्वास जिंकला आणि मग आपली भुजिया लोकांसमोर प्रेझेंट केली. ही आयडिया कामात आली. हळूहळू नागपूरमध्येही Haldiramचं नाव गाजू लागलं. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये शिवकिशन यांचा भाऊ मनोहरलाल अग्रवाल यांनी Haldiramला नवी चमक द्यायचं ठरवलं. यावेळी Haldiramचे फक्त तीन स्टोअर होते, कोलकाता, नागपूर आणि बिकानेर. त्यांनी दिल्लीच्या चांदणी चौकात नवीन स्टोअर उघडलं. दिल्लीत कॉम्पिटिशन तगडी होती, त्यामुळे त्यांनी वेगळी प्लॅनिंग केली, ती म्हणजे पॅकेजिंगवर भर देणं.
मनोहरलाल यांनी आणखीन एक मोठी गोष्ट केली, ती म्हणजे त्यांनी देशभरात आपल्या स्टोअरचा विस्तार केला. त्यांनी आधी मोठे शहर टार्गेट केले आणि नंतर छोट्या शहरातही Haldiram पोहोचवलं. यामुळे Haldiramचं नाव घराघरात पोहोचलं आणि विक्रीमध्ये प्रचंड वाढ झाली. पुढे Haldiramने आपले प्रोडक्ट अमेरिका आणि युरोप यांसारख्या पन्नास पेक्षा जास्त देशात निर्यात करायला सुरुवात केली. दोन हजार तीनला Haldiram हा मोस्ट ट्रस्टेड ब्रँड ठरला. आज या कंपनीचे पदार्थ ऐंशी पेक्षा जास्त देशात विकले जातात, तर कंपनीची टोटल ब्रँड व्हॅल्यू ही तीन अब्ज डॉलर्सपेक्षाही जास्त आहे. आज ते भुजिया, Namkeen, मिठाया, पापड, कुकीज, चिप्स आणि ड्राय फ्रुट्स यांच्यासारखे चारशे पेक्षा जास्त वेगवेगळे पदार्थ विकतात. कोलकाता, दिल्ली, नागपूर, नोएडा, पुणे यांसारख्या शहरात त्यांचा दबदबा आहे. आजच्या घडीला त्यांचा वर्षाचा रेव्हेन्यू हा सात हजार कोटींपेक्षाही जास्त आहे. आजच्या काळात पाहायला गेलं तर हा आकडा मॅकडोनाल्ड्स आणि डॉमिनोजच्या एकत्रित रेव्हेन्यूपेक्षा जास्त आहे. आपल्या क्वालिटीमुळे Haldiramला ॲड्सवर खर्च करायची कधीच गरज पडली नाही. दोन हजार सतराला अनेक आंतरराष्ट्रीय ब्रँड्सना मागे टाकून Haldiram भारतातील सगळ्यात मोठी स्नॅक्स कंपनी बनली. नागपूरमध्ये Haldiram फूड्स इंटरनॅशनल, उत्तर भारतातील बिझनेस दिल्ली इथल्या Haldiram snacks and ethnic foods यांच्याकडून सध्या नियंत्रित केला जातो. Haldiramचा नागपूर आणि दिल्लीतला बिझनेस मर्ज होणार अशाही बातम्या येत आहेत. तर सिंगापूरची एक कंपनी या कंपनीचा नऊ टक्के हिस्सा चौऱ्याऐंशी हजार कोटींच्या व्हॅल्युएशनने खरेदी करणार अशी बातमी आल्यानं Haldiram आता चर्चेत आली. Haldiram यांनी सुरू केलेला बिझनेस शिवकिशन यांनी मार्केट स्टडी करून पुढे नेला, तर मनोहरलाल यांनी नवीन टेक्नॉलॉजी आणि स्ट्रॅटेजीने Haldiramला नव्या उंचीवर नेऊन ठेवलं. Haldiramच्या तीन पिढ्यांच्या मेहनतीने एकच चव जागतिक कॅनव्हासवर नेऊन ठेवली. यामुळे Haldiram माहीत नाही असा एकही माणूस आज शोधूनही सापडणार नाही. Haldiramच्या व्यवसायाची ही बिझनेस स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.